नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील कांदा बाजार समितीचा आढावा. तसेच आज दक्षिण भारतातील कांदा बाजार समितीमध्ये किती नवीन कांदा गाड्यांची आवक झाली, या नवीन कांद्याला काय बाजारभाव निघाला, तसेच मित्रांनो आज आवक वाढली की घटली आणि महाराष्ट्रातीलही काही कांदा बाजार समितीचा आढावा मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. आज मित्रांनो गणेश चतुर्थी असल्या कारणाने आज महाराष्ट्रातील आणि देशातीलही बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद आहेत मित्रांनो. त्या कारणाने सर्वच्या सर्व ज्या आपण रोज देत असतो त्या सर्व बाजार समित्यांचे जे अहवाल आहेत आणि त्या बाजार समितीचे जे भाव आहेत हे मित्रांनो आपल्याजवळ काहींचे उपलब्ध आज नाही आहेत, पण ज्यांचे उपलब्ध आहेत ते मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो आज हैदराबादला सुमारे मित्रांनो 80 जुन्या गाड्या आणि सुमारे 20 हा कर्नूलच्या 20 नवीन गाड्यांची आवक ही दाखल झाली. म्हणजे मित्रांनो आवकेत आज हैदराबादला प्रचंड वाढ आहे. नवीन कांद्याच्या आवकेत मात्र आपल्याला घट दिसत आहे, मात्र जो जुना कांदा आहे याच्यात मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढ ही झालेली आहे. आणि आज हैदराबादला एखादा लॉट कांदा हा 4800, जो सुपर बिग कांदा आहे हा मित्रांनो 4000 ते 4500, मुक्कल कांदा 3100 ते 3400, गोल्टा कांदा 2600 ते 3000 रुपये, गोल्टी कांदा 2000 ते 2500 आणि जो जोड कांदा आहे हा 1500 ते 2000 रुपयापर्यंत आज हैदराबादला विकला. मित्रांनो आज हैदराबादला जुना जो उन्हाळा कांदा आहे याच्या आवकेत मोठ्या प्रमाणात झालेल्या वाढीमुळे आज कांदा बाजार भावात आपल्याला परत हैदराबादला 200 रुपयांची घट ही दिसत आहे. आणि जो कर्नूलचा आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा मित्रांनो दाखल झाला त्याला 2500 ते 3000 रुपयापर्यंत दर हा मिळत आहे. मित्रांनो आपण यामधली एक गोष्ट ही नोटीस करायला पाहिजे की जो मित्रांनो जो उन्हाळा कांदा आहे हा कांदा सर्वात बेस्ट कांदा हा आजही 4800 रुपयापर्यंत जात आहे. मात्र जो कर्नूलचा नवीन कांदा आहे हा चांगल्यात चांगला कांदा फक्त 3000 रुपयापर्यंत जात आहे. म्हणजे उन्हाळा कांद्याच्या आणि नवीन कांद्याच्या ज्या बाजारभावातलं जे अंतर आहे मित्रांनो हे साधारणपणे 1800 रुपयापर्यंतच आहे. पण आंध्र प्रदेशच्या आणि कर्नाटकाच्या नवीन कांद्याला घाबरून आणि कांदा बाजारभाव पडतील या भीतीने जे आपले उन्हाळ कांद्याचे शेतकरी आहेत हे मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीमध्ये आणत आहे. मित्रांनो काल फक्त मला वाटतं 45 गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या हैदराबादला दाखल झाल्या होत्या.
आज याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आणि सुमारे 80 गाड्या ह्या हैदराबादला आल्या. कारण शेतकऱ्यांना वाटत आहे की आता येणाऱ्या काळात नवीन कांदा हा मोठ्या प्रमाणात निघेल आणि याचा जो इफेक्ट आहे हा बाजारभावावर पडेल आणि त्यामुळे कांदा बाजारभाव घसरतील. पण मात्र असं काही नाही आहे. हा जो नवीन माल निघत आहे आंध्र प्रदेशचा आणि कर्नाटकाचा, मित्रांनो आंध्र प्रदेशमध्ये मागच्या काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे तेथील कांदा हा डॅमेज झाला. त्यामुळे मित्रांनो त्या शेतकऱ्यांना इच्छा नसतानाही त्यांना त्यांचा कांदा हा विकावाच लागेल, कारण त्यांचा कांदा हा साठवणूक ठेवण्याजोगा कांदा नाही आहे, त्यांचा कांदा हा डॅमेज आहे. कारण मित्रांनो त्यामुळे मित्रांनो ते शेतकरी हा कांदा विकतीलच आणि त्यांचा जो काही मित्रांनो थोडाफार कांदा हा डॅमेज स्वरूपाचा आहे, ज्यावेळेस हा कांदा मित्रांनो संपणार आहे त्यावेळेस पुन्हा कर्नाटकची आंध्र प्रदेशची आवक ही आवाक्यात येणार आहे आणि पुन्हा आपल्याला कांदा बाजारभावात तेजी ही पाहायला मिळणार आहे. म्हणून जी भीती आहे ही आंध्र प्रदेश आणि कर्नाटकची नाही, तर जे उन्हाळ कांद्यावाले शेतकरी आहेत तेच मोठ्या प्रमाणात आवक मित्रांनो वाढवत आहेत आणि त्या कारणानेच कांदा बाजार भाव हे पडत आहेत. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रातील आपण कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा जी घोडेगावला शाखा आहे तिचे मित्रांनो आपण कांदा बाजार भाव पाहणार आहोत. इथे मित्रांनो 183 गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 32,285 गोणी एवढा कांदा हा आला आहे मित्रांनो. आणि इथे जो फुलगोळा कांदा आहे हा 4200 ते 4300, मुक्कल कांदा 4100 ते 4200, मीडियम कांदा 4000 ते 4100 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड येथील कांदा बाजार भाव. निफाडला आज मित्रांनो जी एकूण आवक आहे ही आहे मित्रांनो 202 गाड्यांची आणि आज निफाडला जो उन्हाळ कांदा आहे हा कमीत कमी 2100 रुपये, जास्तीत जास्त 4015 रुपये आणि सर्वसाधारण 3900 रुपये एवढ्या दरापर्यंत विकला गेलाय. म्हणजे मित्रांनो आपल्याला नेवासा आणि निफाड या दोन्ही ठिकाणी कांदा बाजार भाव हे स्थिर माहीत पडत आहेत, तर हैदराबादला कांदा बाजार भावात घसरणी झालेली आहे आणि घसरणीचं कारण आहे मित्रांनो वाढलेली उन्हाळ कांद्याची आवक. मित्रांनो आपल्यासोबत बरेचसे MP मधील हिंदी बांधव आहेत, त्यांच्यासाठी आपण हे थोडी प्रमाणात माहिती हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, जो हिंदी भाषिक राज्य के जो भी किसान है और जो हमारा वीडियो देखते हैं उनके लिए हम बताना चाहेंगे कि आज जो दक्षिण भारत की मंडियां है उनका जो बाजार भाव का जो अपडेट है बेंगलोर का और चेन्नई का, वो आज हमारे पास उपलब्ध नहीं है। आज बस हैदराबाद का अपडेट हमारे पास है और हैदराबाद में आज जो कांदा, जो प्याज की आवक है, आमदनी है, इसमें बहुत भारी इजाफा ये हुआ है। और आज हैदराबाद में जो पुराना प्याज है इसकी 80 गाड़ी और जो नया माल है कर्नूल आंध्र प्रदेश का, इसकी 20 गाड़ी दाखिल है। और इस कारण आज हैदराबाद में हमें 200 रुपये की बाजार भाव में घट ये दिख रही है। आज हैदराबाद में जो एकाध लॉट है वो 4800 रुपये तक, जो सुपर बिग कांदा है वो 4000 से 4500 तक, मुक्कल कांदा 3100 से 3400 तक, गोल्टा कांदा 2600 से 3000 रुपये तक, गोल्टी कांदा 2000 से 2500 तक और जोड़ कांदा 1500 से 2000 तक। अगर हम महाराष्ट्र की बात करें तो महाराष्ट्र का जो नेवासा है, जिसकी ये ब्रांच घोड़ेगांव में है, उसका अगर हम देखें तो यहाँ 183 गाड़ी की आवक है, जिसमें से 32,285 गोनी प्याज है मित्रों। और जो नेवासा को फुल गोड़ा कांदा है वो 4200 से 4300 तक, मुक्कल कांदा 4100 से 4200 तक, मीडियम कांदा 4000 से 4100 तक इसको यहाँ प्याज को बाजार भाव मिला है। और अगर हम लासलगांव की जो उप बाजार है निफाड़, इसका अगर हम रिपोर्ट देखें तो यहाँ 202 गाड़ियाँ की कांदा की आवक ये दाखिल है, जिसमें कम से कम 2100, ज़्यादा से ज़्यादा 4013 रुपये और सर्वसाधारण जो दर है, जो सरासरी दर है, वो 3900 रुपये तक आज निफाड़ को मिला है। इसलिए मित्रों, आज गणेश चतुर्थी होने के कारण आज बहुत सी जो मंडियां है वो बंद है, जिसके कारण आज हमारे पास ज़्यादा मंडियों का अपडेट ये उपलब्ध नहीं है। तो आज हैदराबाद जो दक्षिण भारत है, यहाँ आज हमें कांदा भाव में थोड़ी सी नरमाई कल के मुकाबले दिख रही है और उसका जो कारण है वो है उन्हाळा कांदे की बढ़ी हुई आवक। और आज जो कर्नूल आंध्र प्रदेश का प्याज है उसकी जो आमदनी है वो आज थोड़ी घटी है। कल मुझे लगता है कि 30-35 गाड़ी आई थी, आज सिर्फ 20 गाड़ी है। इसलिए जो उन्हाळ कांदे के जो किसान है उनको ये ध्यान रखना चाहिए कि उनको जो प्याज की जो आमदनी है वो कंट्रोल में रखनी चाहिए। उनको कर्नाटक और आंध्र प्रदेश के जो प्याज का है वो डर अपने मन से निकाल देना चाहिए, क्योंकि कर्नाटक और आंध्र प्रदेश में जो बारिश के कारण यहाँ का प्याज डैमेज है और इस कारण वो प्याज वहाँ के किसान नहीं रख सकते, इसलिए वो अपना प्याज तेजी से निकाल रहे हैं। और जो ये डैमेज प्याज है वो आने वाले कुछ दिनों में समाप्त हो जाएगा।
और उसके बाद फिर जो प्याज के भाव है वो बढ़ने शुरू हो जाएंगे. इसलिए किसान भाई हड़बड़ाहट में अपना प्याज ना बिके, यही किसान भाइयों को हमारी राय है. बाकी आपको ये वीडियो कैसी लगी ये हमें कमेंट में बताइए. वीडियो अगर अच्छी लगी तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करें. धन्यवाद.